अंगावर स्लॅब कोसळून ढिगाऱ्याखाली कामगार दबून गंभीर जखमी. बांधकाम कामगार हा राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर या भागातील रहिवाशी. राहुरी फॅक्टरी येथील कराळेवाडी परिसरातील सुनील विश्वासराव यांच्या घरालगत असलेल्या बाथरूमचे दुरुस्तीचं काम करत असताना कामगाराच्या अंगावर बाथरूमचा स्लॅब कोसळून ढिगाऱ्याखाली दबल्याने राहुरी फॅक्टरी प्रसादनगर येथील सुरेश दशरथ सोनटक्के हा तरुण कामगार गंभीर जखमी झाला असून खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज सकाळी 9 वाजेच्या दरम्यान कामगार मजूर सुरेश सोनटक्के हा दुरुस्तीचं काम करताना बाथरूमचा स्लॅब कोसळला. याचवेळी तो स्लॅब खाली दबला गेला. स्थानिक तरुणांनी तातडीनं मदतीसाठी धावाधाव सुरू केली. जेसीबीच्या साह्यानं व स्थानिक तरुणांच्या मदतीनं तब्बल 1.5 तासांच्या अथक परिश्रमानंतर सुरेश सोनटक्के यास बाहेर काढण्यात आलं. मात्र सुरेश याच्या पायास गंभीर दुखापत झाली असून त्याला पुढील उपचारासाठी साई प्रतिष्ठानचे रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांच्या मदतीनं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. यावेळी रामेश्वर तोडमल, अभि सांगळे, निलेश त्रिभुवन, शरद साळवे, सूरज खरात, मयूर कदम, आशू सांगळे, प्रशांत शिंदे, गोरख नरोडे आदींनी मदत कार्य केलं. देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात अनेक इमारती जीर्ण व धोकादायक झाल्या असून मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी तात्काळ स्ट्रक्चरल ऑडिट करावे अशी नागरिकांतून मागणी होत आहे. या घटनेच्या संदर्भात मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्याशी भ्रमणभाषा वरून संपर्क साधला असता ते म्हणाले की देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने जीर्ण झालेल्या इमारतीबाबत वृत्तपत्रातून जाहीर नोटीस प्रसिद्ध करून घर मालकांना प्रत्यक्ष नोटीस बजावल्या आहेत. अशा इमारती राहण्यासाठी वापर करू नये असे नोटिसात उल्लेख केलेला आहे. किरकोळ दुरुस्ती वगळता इतर दुरुस्ती करताना पालिकेची परवानगी घेणं आवश्यक आहे. राहुरी फॅक्टरी येथील घटनेबाबत प्रत्यक्ष पाहणी करून कारवाई करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल असं मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी सांगितलंय. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.